सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर आणि आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
महाराज महाराज महाराज, अहो थांबा, काय म्हणताय काय तुम्ही?
हम्म का रे, काय झालं? हा मग
अहो रात झाली इथे आणि तुम्ही म्हणताय सूर्य उगवला.
<laughs> अरे राणू, हा साधा सुद्धा सूर्य नव्हे बरं, ज्ञानरूपी सूर्य. ज्ञानाचा सूर्य उगवला आणि अज्ञानाचा अंधकार दूर झाला, म्हणून त्या ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून हे भारूड सुरू करायचं असतं.
महाराज, अहो भारूड म्हणजे काय हो?
अरे भारूड म्हणजे बहुरूढ भाव, अपभाव जो आपल्या समाजामध्ये रुजलेला आहे. विचार आणि आचारांच्या विकारांवर मात करण्यासाठी ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून सुरू करायचं, म्हणून ते भारूड. मग आता माझ्या बरोबर भारूड म्हणणार ना?
अहो म्हणणार.
मग म्हणा, सूर्य उगवला प्रकाश पडला.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर आणि आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
अग ग ग ग ग ग ग ग अग ग ग ग ग अरे देवा अरे देवा, कसं मी करू आणि कुणाला सांगू?
Vinchu chavla, Vinchu chavla, Vinchu chavla, Vinchu chavla, Vinchu chavla.
बया बया बया, अगं Vinchu chavla, Vinchu chavla, Vinchu chavla हो.